ते बघ. पहिला गेला वरती विसर्जन पाणी. अरे खूपच आणले वरती खाऊ वाटतं का तुम्हाला एवढं मग?
हा. आणि मित्रांनो आता आम्ही पण पोचलोय बघा मंदिराजवळ, सप्तेश्वर मंदिराच्या इथं. इकडे छोटा ओढा आहे. हम्म. आलोय आपण फायनली. या साईडला आहे ना एक टाकी बांधलेली आहे, कसले तरी कसले तरी टाकी असावी.
विसर्जन आहे ब्रो, गणपती विसर्जन आहे.
हा हा गणपती विसर्जनची टाकी आहे बघा.
वरती दाखव समोर.
पूर्ण जंगल साईडला आहे मध्ये, आणि तिकडे मंदिर आहे. हा मला पण तसं वाटलं पाण्याचं कुंड वगैरे तसंच वाटतं, पण गणपती वगैरे विसर्जन करत असावे असं वाटतं. हे बघा तर आपण आहे ना मंदिरामध्ये एंट्री करतोय आतमध्ये. हे बघा पूर्ण आणि आतमध्ये चप्पल काढूनच प्रवेश आहे.
चप्पल काढून या रे, चप्पल काढून ना.
तेच म्हटलं चप्पल बाहेरच काढले. आता आतमध्ये प्रवेश करूया आपण मंदिरामध्ये. बघा हे मंदिर आहे मध्ये. बघा हे पोर आहेत आपले, तर नंदी आहे, इकडे शंकराची पिंड आहे आणि मंदिराचा परिसर आहे आतमध्ये. आतमध्ये जाऊया आता. असं इथं पिंड आहे महादेवाची पिंडी आहे महादेव शंकर. हा आतमध्ये बाहेर जाऊया मित्रांनो. आहे ना हे बघा इकडे एक मंदिर आहे या साईडला, आणि हा निसर्गरम्य परिसर मंदिराच्या बाजूचा.
सावकाश रे. इथं पण एक टाकी आहे, ती सुद्धा ढासळले, म्हणजे एका साईडून गेले बघा. या साईडला आहे चांगले. आणि हे बघा परिसर बघा, एक नंबर. इकडून आहे, इकडे पण काहीतरी आहे मुखातून स्ट्रक्चर आहे. या साईडला काहीतरी असावं. गायमुख मध्ये काय जात नाही त्या साईडला, त्या साईडून सुद्धा जायला प्राचीन सात दरवाजे. आणि हे बघा इथं देखील पिंड आहेत, दोन पिंड आहेत, इकडे एक इकडे एक आहे. साईडला स्ट्रक्चर आहे, भारी. फायनली मंडळी असं म्हणतात की इथे आहे ना, म्हणजे सात नद्यांचं पाणी आहे ना एकत्र मिळून त्याच्यामध्ये पाणी येतं सात नद्यांचं, म्हणून याला सप्तेश्वर असं म्हणतात. असं असावं, कारण काय येत आहेत ना सात नद्या, म्हणजे सात हे आहेत, म्हणजे सात ह्याच्यातून आहे ना पाणी येतंय साईड डोअरमधून, म्हणजे दरवाजामधून. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, आणि हे नंदीचं मुख आहे, म्हणजे गाईचं मुख आहे. आणि हे बघा हे सात दरवाजे आहेत. हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. काय झालं? गार आहे म्हणे, गार आहे. हा. आणि हे बघा सात नद्यांचं हे भारी एन्जॉय करतात पोरं. पाठीमागं जाऊन बघूया काय आहे ते. इकडं पाठीमागचा परिसर दाखवतो तुम्हाला. हे बघा हे सात म्हणजे सात नद्यांचं हे आहे, पाणी येतं ना बघा मग. हे बघा इकडून पूर्ण ढसललंय आता. हा. पाठीमागचं आहे गायमुखाचं कुंड आहे बघा, त्याच्यातून पाणी येतंय. आणि हे सात दरवाजे आहेत आणि सप्तेश्वर हा आहे ना मंदिराच्या समोरचा परिसर आहे. हे बघा हे वृंदावन आहे इथं, तुळशीच्या आतमध्ये नंदी आहे, एक स्तंभ आहे इकडं. हे आणि आहे ना ह्या मंदिराच्या समोर आहे, समोरच आहे ना बघा हा ओढा आहे, किती भारी आहे, एकदम सुंदर वातावरण आहे. छोटासा ओढा पडतोय आणि इकडे समोर मंदिर आहे. हे बघा अरे सप्तेश्वर. बघा मित्रांनो, कसलं भारी एकदम धुकं पडलंय. तर तिकडं घरवाडी आहे वरती. बघा इथं माकड आहे, इकडे पोर आहे. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो इकडून वरतून.
गाठ बांध नीट. गाठ पडलं तर पडलं.
ए नको रे, गाठ बांध रे.
चला.
हे हे एवढं एवढंच आहे.